नमस्कार मित्रांनो, मी गणेश पानकर इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. नगरपरिषद भरती 2025 मध्ये होणार आहे. गट क गट ड ची जाहिरात 15 जुलैच्या आत जी आहे येण्याची शक्यता आहे, कारण की त्याच्या संबंधी कंपनी फायनलाइज करायचं त्यांचं काम चालू आहे. परंतु या व्यतिरिक्त 2023 मध्ये नगर परिषदेची जी भरती झाली होती, ज्याच्यात राज्यस्तरीय जे संवर्ग होते तर त्याची भरती झालेली होती, त्याच्यापैकी एक महत्वाचं पद म्हणजे कर निर्धारक हे पद. या कर निर्धारक पदाचं सध्या काय स्थिती चालू आहे, सध्या त्याच्या किती जागा रिक्त आहेत आणि भविष्यात त्याची जाहिरात येऊ शकते का, याच्याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. नगरपरिषद भरती 2025 ची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण रेकॉर्डेड पद्धतीची बॅच जी आहे तर ती लॉन्च केलेली आहे. 2023 मध्ये जेव्हा ही भरती झाली होती तेव्हा खूप साऱ्या मुलांनी या बॅचच्या माध्यमातून त्यांच्या अभ्यासाला योग्य दिशा दिलेली होती. 2025 मध्ये पण अशीच संधी आहे. तुम्हाला वाटत असेल की मला नगर परिषदेमध्ये चांगला स्कोअर करायचंय आणि एक चांगला शहराच्या लेवलला जॉब करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नक्कीच आपल्या इग्नाइट अकॅडमीची जी आहे तर ती निवड करू शकता. याच्यामध्ये तुम्हाला अनलिमिटेड व्ह्यूज मिळतील. त्याच्यानंतर संपूर्ण बॅचची रचना अभ्यासक्रमानुसार PYQ विश्लेषण आहे, PPT PDF स्वरूपात नोट्स तुम्हाला मिळतील, test series, doubt clearing session आणि सर्व काही गोष्टी ज्या आहेत तर तुम्हाला इथं नक्की या बॅचमध्ये जे आहे तर ते बघायला मिळणार आहे. तर बॅचला तुम्ही आजच जे आहे तर ते एनरोल करू शकता. बघा, कर निर्धारकची लक्षात घ्या, 31/5 म्हणजे 30/5/2025 पर्यंतची एक आकडेवारी आहे की कोणत्या ठिकाणी किती जागा ज्या आहेत तर ते आपल्याला रिक्त रिक्त बघायला मिळतात. मे बी थोडंसं आणखी झूम करावं लागेल. बघा इथं पद कोणतं बघा, कर निर्धारक व प्रशासकीय सेवा हे सगळ्यात महत्वाचं पद आहे. जे कोणी MPSC करणारे उमेदवार असतात तर त्यांचं तर हे सगळ्यात फेवरेट पद आहे, कारण की ते एका MPSC लेवलच्याच अधिकाऱ्याचं ते पोस्ट असते आणि त्याच्या माध्यमातून ते तयारी करत असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण या रिक्त जागा किती आहेत या बघणार आहोत. बघा, पहिला जो कॉलम आहे त्याच्यामध्ये काय दिलेलं आहे त्यांनी, मंजूर पद किती. बघा तीन श्रेणींमध्ये पद असतं, एक अ ब क. पुन्हा भरली किती आहेत त्याच्यामध्ये पण पुन्हा अ ब क, आणि रिक्त पद किती आहेत त्याच्यामध्ये पण अ ब क श्रेणी जे आहेत तर ते असतात. आणि टोटल किती आहेत, टोटल किती जागा रिक्त आहेत तर याच्याविषयीची माहिती आपल्याला या कॉलम मधून मिळते. आता तुम्हाला जर फॉर एक्झाम्पल एखाद्याला त्याच्या डिस्ट्रिक्टमध्ये त्याच्या आजूबाजूच्या ठिकाणी नगर परिषदेमध्ये भविष्यात जॉब करायचा, त्याला वाटतं मला रिक्त जागा किती बघून ठेवू, तर त्याच्यासाठी ही PDF आहे ना फार मोलाची ठरणार आहे, कारण की याच्या माध्यमातून त्याला कळणार आहे. फॉर एक्झाम्पल इथं बघा, डिव्हिजन आहे अमरावती, डिस्ट्रिक्ट आहे अकोला आणि त्या काउन्सिलचं नाव काय अकोट. तर याच्यामध्ये काय बघायला मिळतं बघा, अ श्रेणीची 2 पदं मंजूर आहेत, ब श्रेणीची 2, क श्रेणीची 6, अशी एकूण 10 आहेत. बघा अ श्रेणीची 2 भरलेली आहेत म्हणजे ही 0 जागा रिक्त आहेत. ब श्रेणीची 1 भरलेली म्हणजे 1 जागा रिक्त असेल. क श्रेणीच्या 3 भरलेल्या आहेत म्हणजे 3 जागा रिक्त आहेत. तर अशा तुम्हाला 4 जागा इथं रिक्त ज्या आहेत तर त्या बघायला मिळतात.
अशाच पद्धतीने तुम्ही प्रत्येक डिव्हिजन मध्ये जे आहे तर ते बघू शकतात. तर असे 1 2 3 4 तुम्ही हा जर कॉलम पाहिला तर प्रत्येक डिव्हिजन मध्ये 3 3 4 4 3 3 1 1 2 अशा पद्धतीने जागा ज्या आहेत तर ते रिक्त बघायला मिळतात. ओके, बघा आता डिव्हिजन चेंज झालं, डिव्हिजन आहे आता छत्रपती संभाजीनगर, बीड डिस्ट्रिक्ट, आष्टी बीड. इथे जर तुम्ही पाहिलं डायरेक्ट 0 जागा रिक्त आहेत, कारण की सगळे पद ही भरले गेले आहेत. बघा 2 मंजूर पद आहेत, बघा इथं 2 मंजूर पद आहेत, 2 भरलेली, क ची 1 क ची 1, म्हणजे इथं 0 0 का आहेत, कारण की ती सगळी पदं आता भरली गेलेली आहेत. सध्या स्थितीत इथं कुठलीही जागा जी आहे तर ती वॅकंट नाही आहे कर निर्धारक आणि प्रशासकीय सेवा या पदासाठीची. अशा खूप ठिकाणी तुम्हाला 0 0 बघायला मिळेल आणि खूप ठिकाणी त्याच्या रिक्त जागा आहेत तर त्या बघायला मिळणार आहे. ओके, तरी अशा पद्धतीने असणार आहे. पुढे आपण एक फायनल टेबल जो आहे तर त्याची एक टॅली करूया की टोटल किती आहेत. बघा टोटल अ श्रेणीची जी पद आहेत तर ती आहेत 180, अ श्रेणीची पद आहेत 180, ब श्रेणीची पद आहेत 720 आणि क श्रेणीची पद आहेत 1172. असं जर यांची टोटल आली तर ती टोटल येते 2072. मग हे 2072 काय आहेत? एकूण मंजूर पद आहेत कर निर्धारकच्या ए श्रेणीसाठी, कर निर्धारकच्या संपूर्ण श्रेणीसाठीची सध्याची मंजूर पद आपल्याला इथे बघायला मिळतात. बघा भरली किती गेलेली आहेत बघा, अ ची 128, 529 ब, 705 क ची भरली गेलेली आहे. म्हणजे इथं आपल्याला काय बघायला मिळतं, 1362 पद ही भरली गेलेली आहेत. किती? 1362 पद इथं भरली गेलेली आहेत. पुढे रिक्त जागा नेमक्या किती आहेत बघा, अ श्रेणीच्या आहेत 52 जागा रिक्त, ब श्रेणीचे 191 आणि 467 जागा ज्या आहेत तर त्या क श्रेणीच्या आहेत. अशा जर पाहायला गेलं टोटल 710 जागा सध्याच्या स्थितीमध्ये कर निर्धारकच्या रिक्त आहेत. याच्यापेक्षाही जास्त जागा रिक्त आहेत, ते कसे मी तुम्हाला पुढे दाखवतोच. म्हणजे इथं काय कळालं की 2072 हे एकूण मंजूर पद आहेत, 1362 पद ही भरली गेलेली आहेत आणि 710 पद जी आहेत तर ते सध्याच्या स्थितीला कर निर्धारक व प्रशासकीय सेवा याची रिक्त आहेत. म्हणजे भविष्यात याची जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि जाहिरात ही आलीच पाहिजे, कारण की आगामी काळात जे आहेत तर ते नगरपालिका, नगरपंचायत, स्थानिक स्वराज्य संस्था, महानगरपालिका यांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये हे पद भरणं हे फार महत्वाचं आहे. केंद्र सरकारचे विविध सिटीच्या संबंधित जे प्रोजेक्ट्स येत आहेत, मग अशा या शहरांसाठी हे जे प्रोजेक्ट्स राबवायचे असतील तर अशामध्ये तुमचा अधिकारी वर्ग जो आहे तर तो व्यवस्थितपणे भरला गेलेला पाहिजे. आता हे झालं 31/5/2025 पर्यंतची स्थिती, 30/5 पर्यंतची. त्याच्या पुढे आणखी कर निर्धारकची पद ऍड झालेली आहेत, कारण की एक नवीन आकृतीबंध मंजूर झालेला आहे. बघा एक दोन नगर, एक नगर परिषद, एक नगरपंचायत. बघा फुरसुंगी उरुळी देवाची नगर परिषद ही कधी आहे, कुठे आहे? पुणे येथे आहे. तर हिचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे. तर याच्यात हे काही गट वेगळी पद आहेत, गट क आणि ड ची. आपल्याला काय पाहिजे? कर निर्धारकचं पद. तर याच्यामध्ये जर आपण गेलो तर बघा हे कर निर्धारकचं पद अ श्रेणीचे 2, ब श्रेणीचे 2 आणि क श्रेणीचं 0. तर इथं आपल्याला काय बघायला मिळतं तर 10 जागा रिक्त आहेत. मग मी काय केलं, 710 ऑलरेडी रिक्त आहेत, परत मी त्याच्यात 10 एक्स्ट्रा काढतो, किती झाले? 720 पद ही रिक्त झाले. किती झाले? 720 पद ही रिक्त झाले. आणखी एक आहे गोधरी रेल्वे नगरपंचायत, ती नगर परिषद होती, आता ही नगरपंचायत आहे, नागपूर येथील आपल्याला बघायला मिळते. या 2 नवीन ऍड झालेले आहेत आणि यांचा आकृतीबंध मंजूर झालेला आहे. बघा 17 जून 2025 रोजी, म्हणजे लेटेस्ट मध्येच ही ऍड झालेली आहे. याच्यामध्ये बघा कर निर्धारकच्या जागा बघूया. बघा अ श्रेणीची तर एक पण जागा नाही, ब श्रेणीचे 2 जागा आणि क श्रेणीची एकही जागा नाही. ओके, तर या अशा पद्धतीने जागा आपल्याला इथं बघायला मिळतात. ओके, कर निर्धारकच्या आपल्याला जागा इथं बघायला मिळतात. ओके, पुन्हा इथं कमी पेमेंटवाली क ची एक आहे, म्हणजे अशा 3 जागा इथं बघायला मिळतात. तर मी जर टोटल जर व्यवस्थित पद्धतीने पाहिले ना तर मला काय दिसतं माहितीये का? बघा 710 ओरिजिनल मध्ये जागा रिक्त होत्या, त्याच्यानंतर फुरसुंगीच्या 10, त्याच्यानंतर या 3 ऍड झालेल्या आहेत, या किती 3, 2 आणि 7, म्हणजे 723 जागा सध्या कर निर्धारक या पदाच्या रिक्त आपल्याला बघायला मिळतात. किती? 723. आता हा हिशोब कसा आला तर सांगितलं बघा 710 त्यांच्या पीडीएफ नुसार नवीन हे जे 13 पद ऍड झालेली आहेत तरी नवीन आकृती बंधनुसार या पण आहे, म्हणजे एवढ्या जागा रिक्त आहेत. कुठल्याच डिपार्टमेंटमध्ये शक्यतोवर पूर्ण जागा भरल्या जात नाही, पण त्याला एक्सेप्शन असतं. नुकतीच एक पशुसंवर्धनची जाहिरात आली होती, त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की जेवढ्या जागा रिक्त आहेत डायरेक्ट तेवढ्यांची एमपीएससी मध्ये ऍड आलेली, तुम्ही चेक करू शकता. एमपीएससी मध्ये पशुसंवर्धन गट अ एकदम क्लास म्हणजे DYSP, deputy collector या लेवलची ती पोस्ट आहे आणि त्याच्या सगळ्याच्या सगळ्या जागा त्यांनी भरून टाकल्या. म्हणजे असं काही नसतं की शासन पूर्ण जागा भरू शकत नाही, शासनाने ठरवलं, मागणी पत्र दिलं तर शासन सर्वच्या सर्व जागा देखील जे आहे तर ती भरू शकते. इथं पण 723 जागा ज्या आहेत तर त्या शासन येणाऱ्या कालावधीत भरू शकतो. शासनाजवळ आता 2 पर्याय आहेत, एक तर ते डायरेक्टली TCS IBPS pattern नुसार जे काय असतील तर ते भरू शकतात किंवा आगामी काळात ते MPSC कडे परीक्षा देऊन त्यांच्या मार्फतही भरू शकतात. आता हा निर्णय शासनाला घ्यायचा आहे. सध्या एवढ्या जागा रिक्त आहेत, आपण जर शासनाला विनंती केली की तुम्ही एवढ्या जागा रिक्त आहेत तर त्याच्या माध्यमातून काही विद्यार्थ्यांना, काही उमेदवारांना जॉबही भेटेल आणि नगरपंचायत, नगरपालिका, नगर परिषद याच्यामध्ये जे काही कामं थांबलेले आहेत तर ती देखील कामं जी आहेत तर त्या भविष्य काळात थांबणार नाही. तर ही सगळी आपण जे आहेत तर त्या गोष्टी बघितलेल्या होत्या. आगामी होणाऱ्या नगर परिषद भरती 2025 साठी तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीच्या बॅचला तुम्ही नक्की एनरोल करू शकतात. एनरोल करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करा, तसेच दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकतात. भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.